नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लाल कांदा तसेच उन्हाळी कांदा दिल्ली मार्केटचा आपण अपडेट देणार आहोत. नेमकं दिल्लीला कांदा, लाल कांदा किंवा उन्हाळी कांदा हा कसा आहे आणि तिचं तिथलच्या मार्केटची स्थिती नेमकं काय. तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला lasur station Kanda market, धान्य मार्केट आणि बैल बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. तर मित्रांनो, आज आपण दिल्ली मार्केटचं बघणार आहोत. तर आपण आपल्या काल मार्केट lasur station कांदा मार्केटचं आवक किंवा काय भाव आणि लाल कांदा हे कसं सगळं मी डिटेल सांगितलं होतं. परंतु आज आपण दिल्ली मार्केटचं सुद्धा एक डिटेल व्हिडिओ समजा एक थोडासा थोडक्यात तुम्हाला माहिती देतोय, नेमकं इतर मार्केटमध्ये नेमकं कसं का चालतं, कसं काय चालतं, का लाल कांदा किंवा उन्हाळी कांदा याचा आवक किती आहे हे संपूर्ण मी आपल्या चॅनलवर दाखवतो, म्हणजे माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण लाल कांदाचं जरा बघितलं, दिल्लीमध्ये जरा बघितलं तर साडेचार ते आठ हजार लाल कांद्याच्या गोण्या येत आहेत. आणि तिथलचा जरा माल बघितला तर तिथलचा मालसुद्धा आपल्याच कांद्यावानी आहे. तर तिथलचा डायरेक्ट त्या जे व्यापारी आहे त्या व्यापाऱ्याचंच म्हणणं आहे की लाल कांद्याला सुद्धा भाव नाही. त्याचं कारण हेच आहे की उन्हाळा कांदा इतका दाबून ठेवले लोकांनी की त्या लाल कांद्याला सुद्धा भाव येईना. लाल कांदा एक तर उत्पादन घटेल आहे, म्हणजे जे समजा चाळीस क्विंटल आपण एक झटा नुसतं असं एक्झाम्पल म्हणून चार कुं आपलं चाळीस क्विंटल एकरी समजा उत्पादन होत होतं तर फक्त आणि फक्त दहा क्विंटल एकरी उत्पन्न होत आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की अलवरचा जो कांदा आहे की ह्या अलवरचा कांदा एक महिना मागच व्हिडिओ केला होता की निघू शकतो, परंतु अलवरचा कांदा हा निघाला, परंतु म्हणा तशी क्वालिटी नाही आणि जे उत्पन्न पाहिजे होतं तर ते उत्पन्न न झाल्यामुळे तिथं जे व्यापारी त्या कांद्याला आशापोटी बसले होते त्यांना वाटलं होतं लाल कांद्याची ह्यावेळेस चांगला उत्पन्न होईल आणि चांगलासुद्धा कांदा राहील, परंतु व्यापाऱ्याची सुद्धा निराशा झालेली आहे. आणि जो एक सरकारचं सुद्धा एक याच्यात मोठा फॅक्ट आहे. सरकारचा मोठा फॅक्ट म्हणजे काय की सरकारचा नाफेडनं खरेदी केलेला कांदासुद्धा अचूक मार्केटमध्ये विकत आहे. ही एक आपली शेतकऱ्यासाठी एक निगेटिव्ह पॉईंट आहे. सरकारला म्हणजे अजून कांदा विकता येतो, विचार करू शकता की सरकारना डिसेंबर आता पुढं हप्त्यामध्ये लागणार आहे तर आतापर्यंत कांदा विकत आहे, ही एक शेतकऱ्यांसाठी निगेटिव्ह पॉईंट आहे. आणि तिथलचं जरा लाल कांद्याचं मार्केट जरा बघितलं तर सहाशे कांदे पाहू बरं का मित्रांनो, कांदे बघून मार्केट आहे तर सहाशे ते आठशे म्हणजे कलरबाज लाल कांदा आहे. आणि बारीक जरा बरं बघितला गोल्टी तर तिथं साडेतीनशे ते चारशे अशा प्रमाणात आहे. आणि ला उन्हाळी कांदा जरा बघितला तर हायेस्ट जरा बघितला हायेस्ट अकराशे ते हजार या दरम्यान आहे. कांदा आता म्हणा तशी क्वालिटी राहिली नाही आणि कांदा बुरकासुद्धा झालेला आहे. जेणेकरून कांदा जो शेतकऱ्यांकडे आहे त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही उन्हाळी कांदा काढण्याचा प्रयत्न करा. काय होतं आहे आता पुढच्या महिन्यात डिसेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत जर बघितलं तर लाल कांदा जास्त प्रमाणात येऊ शकतो. काहून की आता लाल कांदा हा मार्केटमध्ये आलेला आहे, परंतु विषय असा झाला आहे का लाल कांद्याला म्हणा तसा भाव भेटत नाही. उन्हाळी कांद्याला तरी भाव भेटला होता, परंतु लाल कांद्यावाले शेतकरी हे डायरेक्ट तोट्यातच गेलेले आहे. काहून का उन्हाळी कांदा जरा बघितला तर दोन हजार अठराशे किंवा पंधराशे चौदा पंधराशे बऱ्याच शेतकऱ्यांचे गेलेले होते, परंतु हे जे लाल कांदा बघितला हजारसुद्धा जाऊन राहिला दिल्ली मार्केटमध्ये. तर अशाप्रमाणे तिकडचा हरियाणा, पंजाब किंवा राजस्थान इकडच्या शेतकऱ्यांचा असा ती म्हणजे लाल कांद्यावर असा प्रॉब्लेम त्यांना होत आहे, त्यांची शेती तोट्यातच जात आहे. तर जे उन्हाळी कांदा ठेवायला शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही कांदा पूर्णपणे काढायचा प्रयत्न करा, जेणेकरून आता लाल म्हणजे ह्या आपल्या इकडं उन्हाळी कांद्याला भाव राहणारच नाही. काहून की आता सगळ्यांची पसंत ही लाल कांदा खाण्यातच आहे. आणि लाल कांदा खायला म्हणजे फक्त उन्हाळी कांदा कशामध्ये हाडलेमध्ये समजा गिरवी बनासाठी किंवा लग्नाच्या पार्ट्या किंवा किंवा इतर काही जे कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये उन्हाळी कांदा हा वापरण्यात येत आहे. आणि इतर जे लोकांची पसंत आहे मध्यमवर्गीय किंवा जे इतर लोक आहेत तर त्यांचा लाल कांदा खाण्याकडे समजा कौल आहे. परंतु आपण म्हणतो की बांगलादेश कांदा आयात होती किंवा श्रीलंकाला होती, पण म्हणा तसं ते स्टँड तयार होत नाही मित्रांनो. नुसता नॉर्मल कांदा जवराला उली उली, परंतु आपल्या भारतामध्ये इतका कांदा आहे अजून की अजून एवढा पंधरा ते तीन हप्ते कांदा टिकन. काहून की शेतकरी काही खोटं बोलतात, काही म्हणतात कसे की कांदा संपेले, परंतु एका जे व्यापारी म्हणतो एका शेतकरीने मला, शेतकरी की व्यापारी त्याचा नाही सांगता येणार म्हणे, पण एका माणसाने मला असं फोन केला की तो म्हणे माझ्याकडे अजून चार ट्रक इतका कांदा आहे, तर कांदा ठेवू का काढू उन्हाळी कांदा, तर असं त्याचं म्हणणं होतं. तर विचार करू शकता की त्याच्याकडे चार ट ट्रक आहे तर तुमच्याकडे पन्नास शंभर क्विंटल तरी कांदे असे असन, असा एक गेज लावतो तो व्यापारी. तर अशा प्रकारे अशी कांद्याची पोझिशन आहे. आणि जे कांदे लावणार आहे त्या शेतकऱ्यांना एक महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, तुम्ही जरा असे कांदे जर पिकवत राहिले किंवा डबल टिबल उत्पन्न झालं आणि जरा सरकारनं निर्यातीचं धोरण व्यवस्थित नसलं तर तुम्हाला जे चालू वर्ष आहेत ते पण असंच भाव लागेल, जेणेकरून कांदा कमीच करा शक्यतो, दुसरे पिकं घ्यायचा प्रयत्न करा, गहू, मका, बाजरी अशा प्रकारे ही अपडेट होती. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याची व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद.